जे शेतकऱ्यांकडे अर्धा एकर आहे, एक एकर जमीन आहे, दोन एकर जमीन आहे आणि त्यांना केळी पिकाची आवड आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हे एक हा अनोखा प्रयोग केला आहे. तर याच्यामध्ये आपण काय केले, साधारणतः सात चार आपण लागवडीचं अंतर ठेवले. चार फूट दोन रोपामधलं अंतर आहे आणि पाच सात फूट दोन ओळीमधलं अंतर आहे. तर ते चार फुटामध्ये जे अंतर आहे त्याच्यामध्ये आपण एका ठिकाणी तीन रोपं लावले ट्रायंगल पद्धतीने. सतरा गुंठ्यामध्ये आपण साधारणतः बाराशे रोपं बसवलेले आहेत. प्रति फूट किंवा प्रति झाड साधारण तीस किलो जरी आपण ॲव्हरेज मिळणार आहे आम्हाला, एक छत्तीस टन आम्हाला ह्या सतरा गुंठ्यामध्ये उत्पन्न मिळणार आहे, अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आज आलेलो आहोत ते केळीच्या प्लॉटमध्ये. एक अनोखा पद्धतीनं लागवड या ठिकाणी या प्लॉटमध्ये केले. जगातला हा पहिलाच प्रयोग असेल आणि तो म्हणजे माझ्या स्वतःच्या गावात झालेला आहे. आज आनंदानं सांगू वाटतंय की जे आमचे जिवलग मित्र आहेत अण्णासाहेब खरात, त्यांनी हा प्रयोग यशस्वीरित्या करून दाखवलाय. तो म्हणजे कसा तर सतरा गुंठ फक्त या ठिकाणी त्यांचं क्षेत्र आहे आणि त्या सतरा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी जवळपास बारा ते साडेबाराशे रोपं या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. सात बाय चार वर लागवड केली आणि त्याच सगळ्या गोष्टींचं जे काही प्रात्यक्षिक आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मग त्याचं खत व्यवस्थापन असो, पाणी व्यवस्थापन असो, बाकीच्या काही गोष्टी असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. सर्वप्रथम हे कृषी अधिकारी आहेत, पुणे या ठिकाणी सर्व्हिसला आहेत. सर्वप्रथम आपलं आमच्या चॅनलवर स्वागत, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव अण्णा जगन्नाथ खरात आहे. मी पशुसंवर्धन विभागामध्ये सहाय्यक संचालक या पदावरती कार्यरत आहे पुणे येथे.
साहेब, सर्वप्रथम तुमचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं की जेणेकरून बारीक सारीक जे शेतकरी आहेत त्यांना काहीतरी बेनिफिट भेटावं ह्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतः अगोदर दुसऱ्यांना न सांगता तुम्ही स्वतःच्या बागेमध्ये त्याचा अवलंब करून असा पद्धतीचं काय नियोजन केलंय त्याचं चांगल्या पद्धतीने बेनिफिट हे तुम्हाला पण भेटणार आहे. पण आज तेच इतरांना पण भेटावं ह्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रयत्न करताय, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. जी संपूर्ण पद्धतीचा सगळा अवलंब केलाय त्याच्याविषयी जरा माहिती द्या.
हे आपण साधारणतः सतरा गुंठ क्षेत्र आहे. सतरा गुंठ क्षेत्रामध्ये आपण जवळपास साडेबाराशे रोपं, बाराशे ते साडेबाराशे रोपं आहेत आपले.
हम्म.
सात बाय चार फुटावरती लागवड केल्यानंतर एका ठिकाणी आपण तीन रोपं बसवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर याच्यामधून सरासरी आमचं एक पस्तीस ते चाळीस किलोच ॲव्हरेज पडेल, परंतु आम्ही सरासरी तीसच किलो धरला आहे, तरी आमचा छत्तीस टन माल आम्हाला अपेक्षित मिळाला आहे. आता आमचं एक पहिली गाडी गेली तर त्याचा आम्हाला शेहेचाळीस किलो प्रति झाड ॲव्हरेज मिळाले.
आता आता हार्वेस्टिंग झालं एका एका.
चालूला हार्वेस्टिंग झाले, तीन टन माल काढलाय आपण सुरुवातीला.
हम्म हम्म. साहेब मला एक सांगा की आता काय राहतं, आता ह्याला घन घन पद्धतीची लागवड म्हणतात हा, बरोबर? आता जवळजवळ आहे म्हणलं मग आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात एक येईल की आता काय होतं, जर जवळजवळ जर झाड लावायचे म्हणलं तर म्हणजे बेसिक साधारणतः राहणारच तसं की जी आपल्या घडांची साईज जी आहे किंवा बुंद्याची साईज जी आहे ती आता जवळजवळ असल्यामुळं साधारणतः कमीच बसणार.
हो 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 हो
प्लॉटमध्ये सर्वदूर आम्ही आता फिरलोय तर आता बघितलं तर एकंदरीत बुंद्याची साईज पण आम्हाला एक समान दिसली आणि घडाची साईज, वाद्याची साईज असो, वाद्याची लांबी असो, हे सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी म्हणजे सर्व झाडांना एक समान दिसले. तर ह्याच्या पाठीमागचं म्हणजे खत व्यवस्थापन कशा पद्धतीचं आहे? आता काय होतं, आता एखाद्या शेतकऱ्याने जर दाट लागवड केली तर एक समान घड काय येत नाहीत. तर आता ह्याच्या पाठीमागे एक आपलं जेवढे व्हिडिओ शेतकरी पाहतात त्यांना संदेश काय द्याल की एक खत व्यवस्थापन जे आहे ह्याचं ते नेमकं कशा पद्धतीचं असावं?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, हा प्लॉट करण्यामागचा उद्देशच आहे की हा छोट्या शेतकऱ्यांना शेती परवडावी. कारण आता आपला पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, त्यातले त्यात आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, तर आपलं क्षेत्र दोन एकरच्या खाली ऐंशी टक्के आलेलं आहे.
हम्म. हा हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे ऐंशी टक्के शेतकरी आपला कमी जमीन धारण करणारा क्षेत्र आहे.
अल्पभूधारक आहे.
तर त्या लोकांना जरी केळी पिकाचे म्हणजे हे असेल, परंतु आपली गाडी लोड होत नाही, व्यापारी आपल्याला सहा रुपयाने कट मारतो आपली गाडी लोड होत नसल्यामुळं.
हम्म, बरोबर आहे. हम्म, शंभर टक्के.
त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल हे याच प्लॉटमध्ये आपण मागच्या वर्षी फक्त तीनशे ऐंशी सात बाय पाच वर झाडं बसवले होते.
आता एकरात जर विचार केला आपण तर सात बाय पाच वर लागवड केली तर तेरा साडे तेराशे रुपये रुपये एकरात बसतात.
साडे तेराशे साडे तेराशे रुपये बसतात एकरात बसतात.
आता आपण सतरा गुंठ्यात किती बसले? साडेबाराशे रुपये बसले.
सतरा कुठं साडेबाराशे रुपये बसवलेत,
आता ह्या साडेबाराशे रुपये सतरा गुंठ्याच्या तुलनेत म्हणलं तर एका एकरात किती संख्या झाली?
जवळपास हे
अठ्ठावीस एकोणतीसशेच्या आसपास.
एकोणतीसशे रुपये बसतात.
पण आता जर नव्यानं लागवड एखाद्या क्षेत्र शेतकऱ्यांना करायची आहे तर त्यांनी किती बाय कितीवर करावी?
हा, आता आपण हा सात चार वरती प्रयोग केलाय, परंतु आम्हाला थोडं चांगलं नॉलेज असल्यामुळे आम्ही हे डेअरिंग केलंय आणि आम्ही यशस्वी करून दाखवले.
हा हा आता हे तर बघतोयच आपण.
हा, तर जे नवीन शेतकरी करणार आहेत त्यांनी नऊ पाच सुरुवातीला अंतर घ्यावं.
हा नऊ पाच केल्यानंतर पण रोपाची संख्या कमी नाही का बसणार असं होतं ना?
रोपाची संख्या जरी कमी झाली तरी हा ज्यांना अजून सवय नाही या पद्धतीचे, तर ते लोकांना असं वाटतं की वेन होईल का नाही, घडाची वाढ होईल का नाही, व्हायरसचं प्रमाण वाढेल, करपा वाढेल दाट लागवड झाल्यामुळं.
हम्म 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 तेच ना, तेच राहतं. संभ्रम अनेक मनात राहतात लोकांच्या. हम्म हम्म
मग थोडासा त्यांचा आत्मविश्वास थोडासा हे बिल्डअप होण्यासाठी एक वर्ष त्यांनी नऊ पाच करावं, नंतर सात चार वर केलं तरी काही अडचण नाही.
हम्म. बर, आता आता ही झाडं काय खूप मोठे झाल्यात, पण आता ट्रायंगल म्हणजे आता कशा स्वरूपात आपण लागवड आता ह्याची केली आणि आता जे नवीन करणार आहेत त्यांनी कशा पद्धतीत करावी थोडक्यात
आता आपण ट्रायंगल काय करा, समोर एक रोप ठेवलंय आणि दोन बाजूला रोपं घेतले.
असं थोडक्यात असं का?
हा, आपण अशा पद्धतीने रोपं लागवड केली. दोन रोप असे आहेत आपली आणि एक रोप असा आहे, असा ट्रायंगल आपण केलेला आहे.
हम्म. आता सध्या आता थोडक्यात एक रोप असं, एक रोप असं आणि एक रोप ह्या साईडला, अशा अशा पद्धतीचा आता हे जो ट्रायंगल आहे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्यांनी केलाय.
हा, आणि एक एक रोप हो पुढे हो हो
आणि आता नवीन जे करणार आहेत त्यांना कसा म्हणजे कसा केला तर बरा पडेल?
आता आपल्याला काय करायचंय की दोन रोपं एका बाजूला आणि एक रोप एका बाजूला, दोन रोपं एका साईडला.
म्हणजे सरळ स्ट्रेट दोन रोप एका साईडला. हा
कारण ते एक दोन टक्के आमच्यात असं जाणवलं. आम्ही वीस किलो प्रतिगड धरलं होतं प्लॅनिंगच्या आमच्या याच्यानुसार.
बर हा हा
तर आमचं आता अपेक्षा आमचं घड चाळीस किलोच्या पुढे चाललेत.
बर त्यामुळं
मग ते ज्यावेळेस घड पडतो पोग्यातून त्यावेळेस तो अडीच तीन फुटानं स्ट्रोक देतो पडताना.
वेन होती त्यावेळेस. हम्म हम्म
तो एक शक्यता अशी आहे की एक दोन टक्के आमच्या असं झालं की तो घडा रोपावरती पडला घड, ते पुढं रोप असल्यामुळं.
हम्म थोडक्यात
ते पुढं रोप जर आपण थोडंसं अजून चेंजेस केले लागवडीमध्ये तर तो प्रॉब्लेम आपला संपून जाईल.
थोडक्यात सांगायचा यांचा विषय काय आला की आता एक रोप ह्या साईडला, एक रोप ह्या साईडला असं लाव लागवड आता तुम्ही बघू शकता अशी केली. मग आता विषय काय होतोय, ह्या जे ह्या खुटाचा जे केलेला घड आहे म्हणजे केळीचा घड जो आहे तो ह्या साईडला पडतोय. मग ह्या साईडला पडल्यामुळे काय होतंय, एक तर ह्या झाडावर येतोय, नाहीतर त्या घडाला मग डॅमेज होण्याची मग शक्यता दाट राहते. आता असं यांचं थोड्याफार ठिकाणी झालंय. तर आता यांनी बदल काय म्हणजे करायला सांगतात की जर असे एक ह्या इथे एक रोप लावलं आणि ह्या इथे एक रोप लावलं आणि ह्या साईडला एक लावलं तरी त्याचं जे घड हा दीड फुटाच्या अंतर ठेवून जर तुम्ही लागवड केली तर जे त्याचं घड पडल्यानंतर एकमेकाला काय म्हणजे डॅमेज होण्याची पण शक्यता राहणार नाही किंवा बाकीच्या काय गोष्टी होणार नाहीत.
दीड फुटाचं अंतर ठेवून जो काही एक टक्का एरर आला आपल्यात, एकच टक्का आला तो पण येणार नाही.
हा साहेब मला एक सांगा की आता ही जी टेक्नॉलॉजी आहे ह्याला म्हणजे आपण नाव काय दिलं, म्हणजे कुठली टेक्नॉलॉजी तुम्ही हे केली?
याला आपण एव्ही थ्री टेक्नॉलॉजी दिले, त्याच्यामध्ये लागवडीपासून ते कापणीपर्यंत पूर्ण त्याच्यात मार्गदर्शन आणि शेड्यूल असेल.
हम्म हा हा बरं, आता ह्याचं खत व्यवस्थापन कशा पद्धतीचं आहे,
ह्याला जास्तीत जास्त आपण शेणखताचा चांगला वापर केला आहे. शेणखतामध्ये
कधी केला, म्हणजे लागवडीच्या अगोदर केलाय का नंतर केलाय?
लागवडीच्या आधी केला आहे आणि ज्यावेळेस आपण भर टाकतो चौथ्या महिन्यात त्यावेळेस पण प्रति झाड दहा किलो आपण दिला.
हम्म हम्म त्यानंतर मग काय वॉटर सोल्युबल खत असेल ते काय?
वॉटर सोल्युबल खत दिलेत, फर्टिलायझर दिलेत, ऑर्गॅनिक पण भरपूर दिलेत.
हम्म हम्म हम्म
असे कॉम्बिनेशन आपण सगळ्याचं केलंय.
साठ चाळीस,
हे जास्तीत जास्त खर्च कसा आपला बचत होईल.
थोडक्यात साठ चाळीस तसं म्हणता ना.
हो, नाही नाही कमी म्हणजे सत्तर टक्के ऑर्गॅनिक आहे, तीस टक्के केमिकल आहे.
हम्म हम्म
सत्तर टक्के आपण ऑर्गॅनिक बेस वापरला आहे.
हम्म सत्तर तीस फॉर्म्युला यांनी त्याचा अवलंब केलाय. आता साहेब मला एक सांगा की ह्याचं पाणी व्यवस्थापन आता कशा पद्धतीचं केलंय तुम्ही?
याचं पहिल्या महिन्यामध्ये आपण साधारणतः दोन दिवसाला एक तास पाणी देत होतो.
हम्म
नंतर आपण दिवसाला दोन तास पाणी देत होतो. नंतर आपण चार दिवसाला तीन तास पाणी देत होतो तिसऱ्या महिन्यात. नंतर रेग्युलर आपण एक तास पाणी देतो.
खूप छान पद्धतीनं या ठिकाणी खुडूस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर श्री अण्णासाहेब खरात यांचा हा प्लॉट आहे. तुम्हाला जर प्रत्यक्षरित्या भेट द्यायची असेल तर तुम्ही येऊन भेट देऊ शकता आणि जो संपूर्ण बागाची जी सिस्टीम आहे ती तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी शेतकरीही या ठिकाणी बाग बघायला आलेत, तर आपण त्यांना सुद्धा विचारणार विचारणार आहे की हा एकंदरीत प्लॉट आपल्याला कसा वाटला.
साहेब सांगा मला की हा प्लॉट आपल्याला कसा वाटला?
खूप चांगला वाटला प्लॉट.
हम्म आता आपण एरवी तुम्ही जर लागण केली तर कशा पद्धतीने करता?
सात पाचवर सात पाचवर नाहीत बसत.
हा, एवढी रोपं बसतात का त्यात? आता नव्यानं करायचं म्हणलं तर
नव्यानं करायचं म्हणलं तर ही पद्धत वापरली तर जास्त रोपं बसतात ती.
हम्म
ते खोडव्याचं पीक नाही निघायला चालतंय, लागणीचं एक पीक घेतलं तरी भरपूर आवरेज मिळतंय.
सुरू खोडवा निडवा एकदाच निघतो.
हम्म
हां, सुरू खोडवा निडवा हे सगळं सर्व एकदाच निघतंय.
हा, खूप छान हे बोलले की सुरू खोडवा निडवा हा एकदम निघतो. आता बेसिक जर आपण करायचं म्हणलं किती एकरात तर तेरा साडे तेराशे रुपये बसले. आणि आता ही जर सगळं जर एकरात रोपं जर अशा पद्धतीने बसवायचं म्हणलं, तीन एकराची रोप आहेत ती एकरात बसली जातात, मग त्यामुळं खोडवा ठेवायची काय आवश्यकता नाही. आपलं ह्याचं पीक झालं, कशाचं लाग लागणीचं पीक झालं, त्यानंतर सगळे केळ जरी आपण पाडून टाकले तरी परवडले जातं. आता कंपनीचे प्रतिनिधी पण आहेत या ठिकाणी, त्यांचं पण आपण थोडंसं मनोगत जाणून घेणार आहे. हम्म
नमस्कार, मी ओमकार चव्हाण, मनशा मार्केटिंगमध्ये काम करतो. मी दुकानात आलो होतो, साहेबांचं दुकान आहे. दुकानात आल्यानंतर ना आता प्लॉट बघायला आलो, जस्ट इथं ही चालू होतं. मग ही प्लॉट बघितल्यानंतर ना एक लक्षात आलं की आपण म्हणतो फक्त दाट लागवड आहे, दाट लागवड झाल्यानंतर न गडावरती इफेक्ट वगैरे, जे की मी हे प्लॉट बघून साहेबांना जे प्रॉपर मॅनेजमेंट केलेलं आहे त्यांना पहिल्यापासून सुरुवात पर्यंत शेवटपर्यंत, त्याच्यावरती एक आता साहेबांना सांगितलं पंचेचाळीस किलोचा एक घड काढलेला आहे त्यांना गेल्या आठवड्यात, जे गेला तीन टन माल त्यात ती प्रॉपर मॅनेजमेंट आता सध्याचं घड जी बघतोय त्याच्यावरती त्यांचं जी पहिल्यापासून शेवटपर्यंत जी केलेलं मॅनेजमेंट आहे का नाही त्याच्यावरती प्लॉट एक नंबर आहे
बेचाळीस हम्म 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 आणि ह्यात
आणि उत्पन्न जास्त भेटू शकते ह्या पद्धतीने केल्यानंतर. कमी शेतीवाल्यांना अनुभव घेण्यासारखा आहे.
हम्म आणि ह्यात एक दुसरा एक शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता, या ठिकाणी विषय काय राहतोय, हे घन पद्धतीने लागवड केल्यामुळं की आता आपण सात पाच वर लागवड जर केली तर वारा कवदाण्यात दिवस राहते तर पुढं त्या कारण प्रत्येक झाडाला लावावं लागतं. बरं, आज तीस रुपयाने एक बांबू म्हणलं तर त्याचा खर्च परत तुमचा वाढला जातो. आणि अशा पद्धतीने केलं तर आता तुम्ही टोटली जर बघितलं तर ह्या ठिकाणी टेकान तुम्हाला कुठे दिसणार नाही, टेकान लावलंच नाही.
हम्म
आणि तर बांधायचं म्हणलं तर तंगसाचा वापर केलाय, एकसर पद्धतीने असं क्रॉसमध्ये सगळ्या एकाला एका झिगझॅग पद्धतीने बांधून घेतलंय, त्यामुळं ह्याचा सुद्धा खर्च वाचतोय. शेती करताना मूळ मुद्दा काय राहतो की अफाट पैसा खर्च करून त्यातनं मग थोडंफार मिळवत बसायचं नाही.
हम्म
थोड्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त तुम्हाला आपल्याला बेनिफिट कसं भेटेल हा पण शेतकरी बांधवांनी विचार केला पाहिजे. आणि आमचा सगळ्यांचा पण हाच विचार राहतो की शेतकरी बांधवांचा थोड्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त फायदा व्हावा. साहेब, मला आता शेवट सांगा की तुम्ही जी एव्ही थ्री टेक्नॉलॉजी जे इन्व्हेन्शन केलंय त्याच्या मागे खर्च नेमका कमी कसा होईल ह्याच्याबद्दल एक दोन मिनिटं फक्त सांगा.
आता बघा, एकंदरीत आपण तीन एकराची रोपं आपण एका एकरातच बसवणार ह्या टेक्नॉलॉजीनं. तर तुम्हाला जे काय तणनाशकाचा खर्च असेल तो एका एकराचाच लागेल.
हम्म शंभर टक्के. हा खरं आहे.
म्हणजे जे काय केमिकल लागतील दुसरे अदर ते पण तुम्हाला एका बॅलरचे लागतील, जे तीन बॅलर लागायचे पूर्वी
हा म्हणजे तीन एकरा डिफरंट लागणार आहे पेक्षा.
ते वेगळे लागायचे तुम्हाला तेवढं, तर ते तुमचा खर्च तो एक वाचणार आहे.
हम्म.
नंबर दोन, जे आपलं खत व्यवस्थापन आहे, पाणी व्यवस्थापन आहे, त्याचा खर्च आपण दोन रोपाचा करणार आहे.
हम्म.
एक रोपाचा खर्च शून्य करणार आहे, दोन रोपावर आपण तीन रोपं जगवणार आहे.
ड्रिप. हम्म. हम्म, हम्म,
आणि ते तुम्ही बघता प्रत्यक्षात एकदम सक्सेस आपण करून दाखवलंय, ते
हम्म. धन्यवाद साहेब, खूप छान माहिती आम्हाला दिली. अं, साहेबांचं दुकान ही या ठिकाणी खुडूस तालुका माळशिरस या ठिकाणी आहे. आराध्या ॲग्रो वर्ल्ड या नावाने त्यांचं दुकानही आहे. तुम्हाला जरी व्हिजिट करायचे असेल, प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही खुडूस या ठिकाणी येऊ शकता. आणि जरी केळी संदर्भात काय माहिती पाहिजे असेल तर साहेबांचा मी नंबर मेन्शन करतो, त्यांनाही आपण कॉल करून माहिती विचारू शकता. शंभर टक्के तुमच्या माहितीचं निरसन जे आहे ते केलं जाईल.
केलं जाईल.
साहेब मनापासून धन्यवाद, आ- आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा आपला आभार.
नमस्कार.
ओके साहेब.